Kopargaon शहरातील कोर्टाच्या पाठीमागे असलेल्या हरिजन कॉलनी येथे घरफोडी झाली होती. तेथील राहणाऱ्या मालती रुपेश हाडा यांच्या घराची 25 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने पाठीमागच्या साईडने असलेल्या दरवाजाची कडी तोडून चोरट्याने किचनखाली ठेवलेल्या पेटीतून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम एकूण 9,70,000चा लंपास केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली होती. यावर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तपासाची चक्री वेगाने फिरून चोरी करणाऱ्या आरोपी शुभम केशव याला ताब्यात घेतले. दरम्यान त्याला याबाबत विचारणा केली असता त्यांनी अगोदर उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसांनी त्याला पोलीस खाक्या दाखवताच आरोपीने गुन्हा कबूल केला. आरोपीकडून पोलिसांनी सर्व मुद्देमाल हस्तगत केला. ही यशस्वी कामगिरी पोलीस निरीक्षक प्रतीक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पावरा, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, मयूर भामरे, BS Kokare, Kuldharan Taware, Kakade, Dhongade यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. 24 तासाच्या आतच या आरोपीला पकडण्यात यश आल्याने सर्व स्तरातून पोलिसांचे कौतुक होत आहे. प्रतिनिधी हफीज शेख, news today 24, Kopargaon.